भारतात वृक्षतोडीच्या घटनांमध्ये कमालीची वाढ. जगभरातील इतर देशांप्रमाणेच भारतामध्ये वृक्षतोडीचा वेग कमालीचा वाढला असून त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये वनक्षेत्र घटले आहे. दिवसेंदिवस प्रदूषणाचे प्रमाण वाढलेले असून जंगलाचा सुद्धा मोठ्या प्रमाणावर ऱ्हास होताना दिसत आहे. वनसंपत्तीचे सुद्धा मोठ्या प्रमाणावर नुकसान होते आहे. ग्लोबल फॉरेस्ट वॉच GFW आणि युनिव्हर्सिटी ऑफ मेरीलँड यांच्या अहवालानुसार भारतात 2001 पासून वनसंपत्तीचा 2.39 दशलक्ष हेक्टर इतका ऱ्हास झाला आहे. यामध्ये एकट्या 2023 साली 18,200 हेक्टर वनक्षेत्र कमी झाले आहे. या अहवालानुसार 2002 ते 2024 या कालावधीत भारताने 3,48,000 हेक्टर जंगल गमावले आहे. हे देशातील एकूण वनक्षेत्राच्या 4.4% आहे. विशेष म्हणजे यातील 15% हानी संरक्षित जंगलामध्ये झाली आहे. भारताची हरित संपत्ती संकटात सापडली आहे. ही स्थिती लक्षात घेत पर्यावरण रक्षणासाठी तातडीने पावले उचलण्याची गरज आहे, जेणेकरून पर्यावरणाचा ऱ्हास न होता एक स्वच्छ निसर्ग संपत्ती सुजलाम सुफलाम अशा भारत देशाला प्राप्त होईल. प्रतिनिधी प्रज्ञा देशमुख, thalakvarta, Badlapur.